सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिद्द चिकाटी असेल तर यशाला गवसणी ही घालताच येते आणि हेच सिद्ध करून दाखवलं आहे एका कष्टकरी बापाच्या जिद्दी मुलीनं. वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटणाऱ्या एका कष्टकरी मुलीनं आपल्या जिद्दीच्या जोरावर शैक्षणिक यशाच्या शिखरावर उत्तुंग झेप घेतली आहे. मालेगाव येथील हिरे फार्मसी महाविद्यालयात अंतिम वर्षात प्रथम श्रेणीनं उत्तीर्ण होत साक्षी दीपक हांडगे हिने आपल्या टॅक्सीचालक वडिलांचं स्वप्न साकार केलं आहे. दीपक हांडगे गेल्या दोन दशकांपासून चांदवड नाशिक महामार्गावर काळी पिवळी टॅक्सी चालवत आपल्या संसाराचा गाडा हाकत आहेत. कुटुंबाच्या गरजा भागवत असताना देखील त्यांनी मुलीच्या उच्च शिक्षणाचं स्वप्न बघितलं आणि तेच स्वप्न साक्षीनं स्वतःचं मानून आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर प्रामाणिकपणानं स्वतःला झोकून दिलं. मराठी माध्यमात शिक्षण घेतलेल्या साक्षीनं कोणत्याही खाजगी क्लासशिवाय बारावी विज्ञान शाखेत उज्ज्वल यश प्राप्त केलं. त्यानंतर फार्मसी या वैद्यकीय शाखेत प्रवेश मिळवत स्वतःच्या मेहनतीनं अंतिम वर्षात टॉपर होण्याची किमया साक्षीनं साधली आहे.
माझे नाव साक्षी दीपक हांडगे. माझे माझे वडील टॅक्सी ड्रायव्हर आहेत. ते मा चांदवड ते नाशिक महामार्गावर टॅक्सी चालवतात. त्यां त्यां माझ्या वडिलांची, काकांची तसेच आजोबांची इच्छा होती की आपल्या मुलीने काही वैद्यकीय क्षेत्रामध्ये उत्तुंग कामगिरी करावी व ते मी पूर्ण आज त्यांची इच्छा पूर्ण केली आहे. माझे वैद्यकीय शिक्षण हे खडतर परिस्थितीतून झाले आहे झाले आहे. मी वैद्यकीय क्षे शिक्षणासाठी कै शैक्षणिक कर्ज काढून मी माझे वैद्यकीय शिक्षण पूर्ण केले आहे. माझे वडील हे टॅक्सी ड्रायव्हर आहे व आज माझा बी फार्मसीचा रिझल्ट लागला आहे. मी बी फार्मसी प्रथम श्रेणीतून उत्तीर्ण झाली आहे. व वडील माझ्या वडिलांची व कुटुंबाची इच्छा होती की आपल्या मुलीने वैद्यकीय क्षेत्रामध्ये उत्तुंग कामगिरी करावी अस ती त्यांची इच्छा मी आज पूर्ण केली आहे.
आज माझ्या मुलीने बी फार्मसी या वैद्यकीय क्षेत्रामध्ये घवघवीत असे यश संपादन केले, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. याचे कारण माझा उदरनिर्वाहाचा धंदा काळी पिवळी टॅक्सी असून मी ते चांदवड नाशिक चालवतो. गेल्या दोन दशकांपासून मी हा व्यवसाय करतो आणि याच्यातून माझ्या मुलीच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च मी चालवतो. मला त्या मुलीचा इतका अभिमान आहे का तिला मी वेळोवेळी सुनीता विल्यम, कल्पना चावला यांच्यासारख्यांची उदाहरणं तिला देत देत गेलो. तिने तो आदर्श पुढं ठेवून तिने तिचं ध्येय पूर्ण केलं. याबद्दल मला तिचा पुनश्च एकदा सार्थ अभिमान आहे. तिच्यासाठी मी कधी पण केव्हा पण माझी टॅक्सी आणि मी ती जोपर्यंत शिक्षण घेत राहील तोपर्यंत मी तिला मदत करत राहील, हवी तशी मदत करायला तयार राहील.
घरात आर्थिक मर्यादा, शिक्षणाच्या असंख्य अडचणी, तरीही वडिलांच्या घामाचं मोल ओळखत साक्षीनं चिकाटीनं अभ्यास केला आणि अखेर यशाला गवसणी घातली. तिचं हे यश म्हणजे फक्त शैक्षणिक नव्हे, तर कष्टकरी वडिलांच्या स्वप्नांचीही जिंकलेली लढाई असल्यानं सध्या साक्षीचं यश संपूर्ण चांदवड तालुक्यात कौतुकाचा विषय बनलेला आहे. तिच्या या संघर्षानं अनेकांना नवीन उमेद मिळाली आहे. Vicky Gawali, Nashik news, Chandwad.